तर आज आपण एका गंभीर विषयाला समोर घेऊन आलोय. कालच Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे हे 7 लाख रुपयांची लाच घेताना LCBला म्हणजे ह्याला सापडले रंगेहात. तर त्याबाबतच जे प्रत्यक्षदर्शी म्हणजे तक्रारदार आहेत, सामाजिक कार्यकर्ते व बांधकाम व्यावसायिक तानाजी रुईकर हे आज आपल्यासोबत आहेत. नोकरशाही म्हणजे ब्युरोक्रेसी जी आपण म्हणतो ती लोकशाहीतील एक 4 स्तंभापैकी एक स्तंभ मानला जातो. पण राजकारणी असतील, लोकशाही असतील, नोकरशाही असतील किंवा पत्रकार, ही आता सध्या भ्रष्टाचाराच्या एक प्रचंड मोठी अशी पातळी गाठलेली आहे. पत्रकार देखील आपण बघितलं असाल की अत्यंत सरकार स्पॉन्सर्ड अशा बातम्या छापतात. त्यामुळं लोकशाही टिकवण्यासाठी भविष्यात अशा प्रकारचे काहीतरी घोटाळे बाहेर येणे गरजेचं आहे. याशिवाय भ्रष्ट अधिकारी असतील किंवा भ्रष्ट राजकारणी असतील यांच्यावर चाप बसणार नाही. तर आपल्यासोबत तक्रारदार तानाजी रुईकर साहेब आहेत, यांची एक 2 मिनिटात ओळख करून देतो. तानाजी रुईकर साहेब हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर Sangli जिल्हा संघर्ष समितीचे संस्थापक सदस्य व कार्याध्यक्ष आहेत. मिरज सांगलीमध्ये बऱ्यापैकी सामाजिक कार्य करतात, प्रॉपर मिरज शहरातील आहेत. त्याचबरोबर बांधकाम व्यावसायिक देखील आहेत. तर नेमकं प्रकार जो काल घडला म्हणजे वैभव साबळे यांची जी लाचलुचपत विभागाने कारवाई केली 7 लाख रुपयांची, थोडीशी आपल्या दर्शकांसाठी एक हकीकत किंवा काय नेमकं घडलं हे जरा थोडक्यात सांगा, म्हणजे काय.
नमस्कार. नक्कीच. सुरुवात अशी आहे की सांगलीमधील आर्किटेक्ट रवींद्र चव्हाण यांची CK associate नावाची फर्म आहे आणि त्या फर्ममध्ये ॲज अ ऑपरेशन मॅनेजर या पदावर मी कार्यरत आहे. माझी बाकीची तर सामाजिक आणि सगळी ओळख नितीन करून दिलेलीच आहे. मुळात आपण सामाजिक भान जपून आपला सुद्धा काहीतरी व्यवसाय किंवा नोकरी असावी असं आमचं प्रत्येकाला सांगणं असतं आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करतोय. CK असोसिएटच्या वतीनं सांगलीतील अमराईजवळील आयरिस हाईट्स म्हणून एक ऑनलाईन परमिशनसाठी फाईल महापालिकेकडं सबमिट केली होती साधारण 2024च्या एंडला. त्यानंतर बऱ्याच त्रुटी आणि सगळ्या गोष्टी होत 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 जानेवारी फेब्रुवारीमध्ये ती फाईल आयुक्त शुभम गुप्ता यांच्या लॉग इनला पेंडिंग होती. त्या दरम्यान पाठपुराव्यासाठी वारंवार आम्ही महापालिकेत जात होतो. पाठपुरावा आमचा कंटिन्यू चालूच होता. त्यावेळेला काही त्रुटी त्यांनी सांगितल्या, त्या त्रुटीची पूर्तता सुद्धा केली, तरी सुद्धा बांधकाम परमिशनची फाईल ही अप्रुव्हल करण्यासाठी टाळाटाळ आयुक्तांच्याकडनं केली जात होती. म्हणून त्या दरम्यान वैभव साबळेंच्याकडं संपर्क साधला, संपर्कात आले. वैभव साबळेंना आम्ही विनंती केली की साहेब असा असा विषय आहे आणि तुम्ही जरा आम्हाला मदत करा. होय म्हणले, साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि साहेबांना मी सांगून करून घेतो, सुरुवातीला सांगितले. त्यानंतर काही त्रुटी होत्या त्या पूर्तता करा म्हणून सांगितल्या कागदोपत्रीमधल्या. काही ॲफिडेव्हिट्स होते ते आम्ही ऑनलाईन अपलोड करून दिले. काही अग्निशामकच्या NOC बाबत सुद्धा त्यांनी त्रुटी काढल्या होत्या, त्या सुद्धा आम्ही पूर्तता केल्या. खरं वास्तविक बघायला झालं तर अग्निशामक विभागाचा जर दाखला NOC जर तुमच्याकडे असेल तर पुन्हा अग्निशामक विभागाची त्रुटी काढायचा तसा काहीच अर्थ नाही. पण विनाकारण जाणीवपूर्वक कुठली तर त्रुटी काढायची आणि फाईल पेंडिंग ठेवायचं, जेणेकरून माणूस वैतागून जाईल. अशा पद्धतीचं जर बांधकाम व्यावसायिकांना जर त्रास होत असेल, आर्किटेक्ट लोकांना, इंजिनियर लोकांना जर त्रास होत असतील तर याला जबाबदार कोण? मग अशी कुचंबना करायची आणि मग कुठं तर एखाद्या वैभव साबळेसारख्या माणसाला पुढे करून पैशाची मागणी करायची आणि पैसे स्वीकारायचे, हा सरळ सरळ एक उद्योगाच ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत Sangli Miraj Kupwad महापालिकेतच आहे अशातला भाग आणि अख्ख्या महाराष्ट्रात अशा प्रकारच्या गोष्टी चालू आहेत. मुळात चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं आमच्या बुद्धीला ते पटलेलं नाही आणि आमच्यातला एक कार्यकर्ता जागा झाला आणि यातला वाचा फोडायचं ठरलं. म्हणून आम्ही या संदर्भात अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार दिली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं सगळ्या पूर्ण प्लॅनिंग झालं, सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये वैभव साबळे हे अडकले आणि अडकल्यानंतर
साहेब, मग हे तरीही जी तुमचं प्लॅनिंग चालू होतं साधारण कधी किती महिने कालावधी चालतो?
साधारण जानेवारी फेब्रुवारी पासून आमचं प्लॅनिंग चालू होतं. जानेवारी फेब्रुवारी पासून या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. जानेवारी फेब्रुवारी पासून आम्ही हा सापळा रचला होता. त्याला आता काल परवा यश आलं.
मग तुम्ही याबाबत पोलिसांना अप्रोच झाला होता, तक्रार देखील केली होती, तर ती केव्हा केली होती साधारण तुम्ही, म्हणजे ही लाच मागितल्याबद्दल?
तीच ज्या वेळेला आम्हाला वाटलं की आता हा यांची काहीतरी इच्छा आहे आणि हे कदाचित लाच मागतील असं थोडंसं त्यांच्या बोलण्यातनं आणि ह्याच्यातनं आल्यानंतर म्हटलं मग आपण आता ह्याला वेगळा मार्ग देऊन आपण अँटी करप्शन ब्युरो लाचलुचपत विभागाकडे तक्रार देणं आवश्यक वाटलं, म्हणून आम्ही त्यावेळेला तक्रार दिली.
मग काल जी कारवाई झाली त्या कारवाई वेळी नेमकं कोण कोण अधिकारी उपस्थित होते किंवा प्रत्यक्ष असं कॅश देताना झाली आहे का फक्त तुमचे जे आधी पुरावे सादर केला त्यावरती ती कारवाई झाली?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं की 10 लाखाची मागणी त्यांच्याकडून आली होती.
ओके,
तडजोड ती 7 लाख रुपये देण्याचं ठरलं.
बरोबर.
7 लाख रुपये देण्यासाठी गेलो असता त्यांनी देण्यास म्हणजे घेण्यास नकार दिला आणि मी कळवतो असं सांगितलं.
हा हा.
त्यामुळं आम्ही परत आलो. पण कायद्याच्या तरतुदीनुसार मागणी करणं आणि पैसे नाकारणं हे सुद्धा तितकंच
गुन्हा.
दोषदायक आहे. त्यामुळं कालच्या दिवशी अँटी करप्शन ब्युरोचे जे आत्ताचे DYSP आहेत अनिल, काय तर नाव आहे त्यांचं, नवीनच आहेत ते, ते आणि त्यांची टीम ही महापालिकेच्या ऑफिसमध्ये जाऊन महापालिकेच्या ऑफिसमधून त्याला पकडून त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
ओके, बरोबर. आणि त्यामध्ये असंही बातमी येते की वरिष्ठ अधिकाऱ्यांना ची डिमांड आहे असं आम्ही एक न्यूज मधून ऐकलं.
तेच वरिष्ठ अधिकारी म्हणजे तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासाठीच या माणसानं लाच मागितलेली
आयुक्त. ओके, म्हणजे नक्कीच शुभम गुप्ता जे आयुक्त आहेत व उपायुक्त वैभव साबळे यांच्या थ्रू ही लाच मागण्यात आलेली आहे.
आहे. हो,
त्याचबरोबर अजून एक आम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे की आपण 24 मजली काहीतरी बांधकाम होतं, तर साधारण सांगलीमध्ये किती मजल्यापर्यंत परमिशन आहे किंवा FSI कितीपर्यंत आहे, हे पण थोडंसं दर्शकांसाठी जर माहितीसाठी.
बरोबर. साधारण 70 मीटर पर्यंत आपल्याला आपल्या महापालिका क्षेत्रामध्ये ड वर्ग असल्यामुळं 70 मीटर उंचीपर्यंत बांधकाम परमिशन मिळू शकते.
बांधकाम म्हणजे आपलं सगळं जे 24 मजले होते ते 70 मीटरच्या आत बसत होते सगळे.
हा, 100% अगदी. आपण जी फाईल सबमिट केलेली आहे ते सगळं तंतोतंत कायद्याच्या चौकटीत राहून कोणत्याही कायद्याला धक्का लागणार नाही अशा पद्धतीचा प्लॅन आपण केलेला आहे.
ओके,
आणि त्या प्लॅन मंजूर झाल्यानंतर 2 कोटी 7 लाख रुपये महापालिकेला भरावे लागणार आहे.
बरोबर, नक्कीच
म्हणजे एवढी रक्कम जर महापालिकेच्या तिजोरीत येत असेल आणि आमची फाईल जर 8-8 महिने जर हे अधिकारी अडवत असतील तर हा निव्वळ ह्या अधिकाऱ्यांचा नालायकपणा आहे.
आठवत असतील, बरोबर. भ्रष्टाचार व त्यांची जी म्हणजे भ्रष्टाचारी फोफावलेली आहे त्याच्यामुळे हे सगळं घडतंय.
हा हा, बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि काल आम्ही बघितलं की ही कारवाई झाल्यानंतर महापालिकेच्या मंगलधाम बिल्डिंगच्या समोर बऱ्याच बिल्डर व्यावसायिकांनी आतिषबाजी केली, काही इस्लामपूरमध्ये सुद्धा आतिषबाजी झाली.
हम्म. हो, आम्हाला पण बऱ्याच लोकांचे काल.
म्हणजे लोक एवढी त्यांना होरपळली होती का?
नक्कीच नक्कीच. हे जे आता आतिषबाजी फटाकेबाजी जी होते ही एक नागरिकांच्या मधून आलेली प्रतिक्रिया आहे.
प्रतिक्रिया तेच की, म्हणजे इतकं लाच मागायचं प्रमाण त्यांचं वाढलं होतं.
हा, इतका म्हणजे इतका त्रास, इतकी लाचखोरी आणि इतका त्रास या नागरिकांना झालेला आहे महापालिका क्षेत्रातल्या. तसंच तुम्ही म्हणताय तसं याच्या आधी तो इस्लामपूर नगरपालिकेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून होता.
बरोबर बरोबर
त्या ठिकाणी बदली झाल्यानंतर सुद्धा फटाक्याची आतिषबाजी झाली आणि काल सुद्धा काही इस्लामपूर मधल्या लोकांनी सुद्धा फटाकेबाजी केली.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे लोकांना इतका त्यांचा जाच, म्हणजे मोगलाईमध्ये कसं नागरिकांना, सामान्य नागरिकांचा जाच सहन करावा लागत होता, तशा पद्धतीचा हा महापालिकेचा कारभार किंवा या अधिकाऱ्याचा कारभार होता असं म्हणावं लागेल.
हो हो हो, बरोबर, अगदी अगदी. काय नको त्या त्रुटी काढायची, फायली पेंडिंग ठेवायच्या, वेळ घालवायचं. व्यावसायिक आता मला सांगा, 2 कोटी रुपये जर आम्हाला माझ्या क्लायंटला किंवा आमच्या पक्षकाराला जर या ठिकाणी भरायला लागत असतील तर त्या 2 कोटीचा व्याज हे 8 महिने झाले. म्हणजे सर, फाईल सबमिट झाल्यानंतर महिनाभरात जर आम्हाला परमिशन मिळाले असते तर हे जवळजवळ 7 ते 8 महिने 2 कोटी हे महापालिकेला वापरायला मिळाले असते आणि ते नॉन रिटर्न आहे. म्हणजे महापालिकेच्या तिजोरीत डायरेक्ट हा फंड येणार आहे. असं असताना देखील महापालिका प्रशासनानं उलट स्वागत करायला पाहिजे, असं न करता उलट अडवणूक करून परत पैशाची मागणी करतात.
बरोबर.
म्हणजे ह्या अधिकाऱ्यांना नुसतं पगारावर राहायचं नाही, तर यांना जो भस्म्या झालाय, लाखो रुपये कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी यांची होते, हे कशाच्या जीवावर होते?
आणि फक्त तुम्ही बरोबर बसण्या रोड. बरोबर
याला काय फक्त प्रशासन जबाबदार आहे अशातला भाग नाही. आमच्याच म्हणजे फील्डमध्ये काही लोकांनी सुद्धा हा लाड करून ठेवलेला आहे.
बरोबर
त्याचबरोबर राजकीय वरदहस्त त्यांच्यावर असतो, त्यामुळं त्यांची कारवाई बऱ्याच वेळेला कोणी तक्रार जरी केली तर ती योग्य त्या पद्धतीने दाबायचं काम सुद्धा राजकीय मंडळी करतात.
बरोबर. मागील वेळी देखील आपण सांगलीतील एक मानधनावरतील एक अभियंता म्हणजे होते, त्यांच्यावर तुम्ही अशीच एक ACB द्वारे कारवाई केली होती.
बरोबर.
आता ही दुसरी तुमच्याकडून कारवाई झालेली आहे. मग आता हे अधिकारीवरती जी पुढे अजून काही मोठी कारवाई व्हावी या वैभव साबळेंच्यावरती, त्यासाठी आपली पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे म्हणजे?
नाही, आता काय झालंय, तुम्हाला थोडीशी माहिती कमी म्हणजे माहीत नसणारच आहे का, साहजिकच आहे, कारण हा माझा तिसरा ट्रॅप आहे.
ओके, म्हणजे ह्याच्या अगोदर दोन झाले.
याच्या अगोदर 2 झाल्या. एका मिरज ग्रामीणच्या API ला मी पकडून दिलेला आहे.
ओके ओके.
त्यानंतर महापालिकेच्या साधारण मला वाटतं 19-20च्या दरम्यान आहे.
ते किती साली झालं होतं? 2019-20च्या दरम्यान. आणि 2023च्या आसपास काहीतरी
हा, महापालिकेचाच नगर विकास नगररचना खाते म्हणजे याच्यातला मानधनाचा कर्मचारी मकानदार नावाचा त्याला पकडून दिलेला आहे.
नगररचना मानधनावरती काम तर आपण बघतोय की जे तुम्ही कारवाई झाली ते महापालिकेचे अभियंता होते म्हणजे नगररचना विभागातील, परत त्यांना नोकरीवर रुजू केलं. म्हणजे काय व्हायला लागलं की हे
नाही, त्यांना काय झालं तर त्यावेळेला कारवाई झाली, त्याला काढून टाकलं. त्यावेळेला तत्कालीन आयुक्तांनी त्याला डिसमिस करून टाकलं. पुन्हा महापालिकेच्या त्यावेळची जी नगरसेवकांची बॉडी होती त्यांनी महासभेत ठराव केला आणि त्याला परत घेण्यासाठी ठराव केला आणि त्या ठरावाचा सुद्धा आम्ही विरोध केल्यानंतर मग परत तो ठराव रद्द केला.
बरोबर
म्हणजे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना घेण्यासाठी नेते मंडळी सुद्धा पुढे आहे.
पुढे बरोबर. म्हणजे नक्कीच प्रेक्षकांना सांगू इच्छितो की 2023 साली तानाजी रुईकर साहेब असतील किंवा संघर्ष समितीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील यांनी Sangli Miraj Kupwad महापालिकेचे जे नगररचना विभागाचे जे अभियंता होते मानधनावरचे, त्यांच्यावरती असाच प्रकारे एक ट्रॅपमध्ये त्यांना पकडून देण्यात यश मिळवलं होतं. पण महापालिकेतील नगरसेवक जे तत्कालीन होते आता 2018 ते 23च्या बॉडीतील, यांनी महापालिकेत ठराव म्हणजे उपस्थित केला व त्याला नोकरीवर रुजू करण्यास भाग पाडलं, म्हणजे प्रशासनावर दबाव टाकून. त्यामुळं लोकांनी देखील अशा नगरसेवकांना निवडून द्यायचं का हा विचार देखील करणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
मग आता ह्या कारवाईनंतर पुढे आपण अजून काही प्रकरणं येत आहेत त्यांची, म्हणजे इस्लामपूरमध्ये पण काहीतरी त्यांनी
साहजिकच आहे, आता बऱ्याच गोष्टी आता त्यांच्या त्या फिजिकल फिटनेसच्या संदर्भातले काही फोन आलेत, त्यांचे जे काही फिजिकल फिटनेस आहे, कर्णबधीर असा त्यांच्याकडे दाखला आहे, तो सुद्धा बोगस आहे, अशा पद्धतीच्या
ओके. नक्की तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये ते पुरावे सादर करणारच म्हणजे.
नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी आम्हाला कळायला लागल्यात, पण त्याची पूर्ण शहानिशा करून त्याचा अभ्यास करून जोपर्यंत आपल्याकडे योग्य त्या गोष्टीचा पुरावा येत नाही तेव्हा तोपर्यंत आपण त्याच्यावर काही बोलू शकणार नाही.
म्हणजे तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांच्यावर देखील आदिवासी विभागातील काहीतरी भ्रष्टाचार केल्याबाबत आरोप झाले होते. त्याचबरोबर काल एसीबीनं उपायुक्त वैभव साबळेंना अटक केली कारवाई करून.
बरोबर.
तर यांच्यावर अजून पुढे म्हणजे नोकरीतून बडतर्फ व्हावी यासाठी आपण काय लढा देणार आहात
नाही, आता त्याच्यामध्ये शुभम गुप्ता यांना सहआरोपी करा अशी मागणी आज आम्ही करतोय.
अशी मागणी आहे. बरोबर.
अशा मागणीचं पत्र ACB anti corruption ब्युरोकडे देतोय. त्याचबरोबर फार मुंबईपासून पुण्यातले आणि म्हणजे सगळीकडे देतोय. आणि याला सहआरोपी करा म्हणून नुसतं मागणी करून थांबणार नाही, तर क्रिमिनल रिट पिटिशन हायकोर्टला आपण दाखल करतोय.
ओके, यासाठी तुम्ही न्यायालयीन लढा देणार आहात.
न्यायालयीन लढा. हो.
त्याचबरोबर आपले जे बिल्डर म्हणजे व्यावसायिक लोक आहेत त्यांना जर अशा प्रकारचे त्रास होत असतील लाच मागण्यासाठी तर त्यांच्यासाठी काय संदेश तुम्ही द्याल? म्हणजे नेमकं म्हणजे कारण कसं होतंय, व्यावसायिक लोक काय करतात की बिझनेस मध्ये अशा गोष्टी पुढे आणलं की आपल्या व्यवसायावर परिणाम होईल म्हणून कोण तुमच्यासारखी अशी धाडसी पावलं उचलत नाही.
सकाळपासून क्रेडाईमधल्या बऱ्याच लोकांचा, पदाधिकाऱ्यांचा फोन आला, अभिनंदन केलं. पण मी त्यांना एकच सांगितलं की नुसतं अभिनंदन करू नका, तर क्रेडाईसारखी जर एक चांगली संघटना आपल्या पाठीशी असेल आणि आपली एकजुटी असेल बिल्डर लॉबीची आणि आर्किटेक्ट लोकांची, तर नक्कीच या प्रशासनाला आपण योग्य त्या पद्धतीने वाकू आणि आपल्या गोष्टी ज्या नियमात आहेत त्या 100% करून घेऊ.
संघटना. बरोबर.
विनाकारण कुठल्या तर अधिकाऱ्याचा दबाव झेलायचा आणि त्यांचे नको ते लाड पुरवायचे, हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि आपली एकी ह्या महापालिका प्रशासनावर एकीचा दबाव आपण आणला पाहिजे, अशा पद्धतीचं मी त्यांना सुचवलेलं. आता बघू आता काय करतील काय नाही.
बरोबर. कारण कसं होतंय, आता ही कारवाई झाली पण व्यावसायिक लोकांना काय भीती असते की पुढे जे काम आपलं अडकून राहणार किंवा या पुढे आपली कामं होणार नाहीत अशी भीती, न्यूनगंड राहतो किंवा समोर यायला.
नाही, भीती असणं साहजिकच आहे. कारण काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी बांधकाम परमिशन असू दे किंवा कम्प्लिशन असू दे, ह्या सगळ्या गोष्टी महापालिका प्रशासनाशी निगडीत असतात.
बरोबर.
आणि कोणत्याही प्रकारचा दबाव आपण जरी नाही घ्यायचं म्हटलं तरी काही गोष्टी त्यांच्या हातात असतात, त्याचा ते गैरफायदा घेऊन एखाद्या आपल्यातल्याच एखाद्या जो साधा सरळ सज्जन असतो त्याला दाबण्याचं किंवा त्याला त्याच्यावर बर्डन आणून त्याच्याकडून पैसे उकळण्याचा धंदा हे करू शकणार आहेत, करू शकतील. म्हणून आपण एक संघटितपणे बिल्डर लॉबी असेल किंवा व्यवसाय बांधकाम व्यावसायिक असतील, या सगळ्यांनी एक संघटितपणे संघटन बांधणं गरजेचं आहे. आणि आपल्या ज्या काही गोष्टी मागण्या असतील, कायदेशीर मागण्या, त्या पूर्ण करण्यासाठी प्रशासनावर दबाव आणणं गरजेचं आहे.
नक्कीच आपण बघितलं असाल की आतापर्यंत आपण एक 50,000, 25,000 किंवा 1 लाख रुपयापर्यंतची लाच घेताना आपण प्रकरण बघितली होती. पण आता काल 7 लाख रुपयेची लाच मागताना रंगेहात ACB ला हे वैभव साबळे सापडले आहेत. असे बरेच भ्रष्ट अधिकारी या राज्यात, देशात आहेत. तर व्यावसायिकांनी असेल किंवा नागरिकांनी जसं रुईकर साहेबांनी धाडस दाखवलं तशा पद्धतीनं हा भ्रष्टाचार संपवण्यासाठी ACB जी आहे म्हणजे लाचलुचपत विभाग व पोलीस प्रशासन यांची मदत घेऊन ते अशा प्रकारची काही प्रकरणं समोर आणून त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मदत करू शकतात. त्यामुळे एक सामाजिक कार्य या माध्यमातून होऊ शकतं. आणि रुईकर साहेब आता 4 वाजता प्रेस कॉन्फरन्समध्ये बरेच त्याच्याबद्दल डिटेल्स अजून सांगणार आहेत. तोपर्यंत तुम्ही म्हणजे आम्हाला वेळ दिलात व ही माहिती सांगितली नेमकं काय प्रकरण घडलं ते, याबाबत आपलं धन्यवाद.
धन्यवाद.